नोकरीची मुलाखत. नुसतं हे नाव ऐकलं तरी अनेकांच्या पोटात थोडा गोळा येतो, नाही का? पण थांबा, काळजीचं काही कारण नाही. आपण इथे याच मुलाखतीला एकदम आत्मविश्वासाने कसं सामोरं जायचं आणि यश कसं मिळवायचं याचे सोपे टप्पे समजून घेणार आहोत.
सगळ्यात आधी एक काम करूया, मुलाखतीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकूया. मुलाखत म्हणजे काही तोंडी परीक्षा नाहीये, खरं तर तो एक संवाद आहे, दोन्ही बाजूनी होणारा. म्हणजे बघा, फक्त तेच आपल्याला पारखत नाहीत, तर आपणही ती कंपनी आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे तपासायचं असतं. आणि हा एकच विचार खूप आत्मविश्वास देऊन जातो.
बरं, मग हा सकारात्मक दृष्टिकोन तर आला, आता त्याला कृतीची जोड द्यायला हवी. चला तर मग यशाचा पाया घालण्यासाठी तयारीच्या सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. ही आहे बाह्य तयारी, म्हणजे बाहेरून दिसणारी तयारी जी आतल्या आत्मविश्वासाला अजून मजबूत करते.
ही यशस्वी तयारी आहे ना, ती मुख्यत्वे तीन स्तंभांवर उभी आहे. पहिला म्हणजे पोशाख, जो आपली पहिली छाप पाडतो. दुसरा, आपली कागदपत्र, जी आपला व्यावसायिकपणा दाखवतात. आणि तिसरा, सगळ्यात महत्त्वाचा, कंपनीबद्दलचं आपलं ज्ञान, जे दाखवतं की आपल्याला या कामात खरंच रस आहे.
एक म्हण आहे ना, "First impression is the last impression." आणि ते खरंच आहे. आपला नीटनेटका व्यावसायिक पोशाख आपण काहीही बोलायच्या आधीच मुलाखत घेणाऱ्यावर एक चांगली छाप पाडतो. जणू काही तो आपल्या आत्मविश्वासाचा एक मूक संदेशच असतो.
मग व्यावसायिक दिसायचं म्हणजे काय करायचं? तर एकदम साधे, स्वच्छ आणि हो, इस्त्री केलेले फॉर्मल कपडे घाला. खूप भडक रंग किंवा डिझाईन नको, कारण त्यामुळे लक्ष आपल्या कपड्यांवर नाही तर आपल्या बोलण्यावर आणि कौशल्यांवर टेकून राहतं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे कागदपत्र. आपला अपडेटेड रिझ्युमे, सगळी शैक्षणिक प्रमाणपत्र, ओळखपत्र, फोटो हे सगळं एका व्यवस्थित फाईलमध्ये लावून ठेवा. यामुळे काय होतं, ऐनवेळची धावपळ टळते आणि आपण किती संघटित आहोत हेही दिसून येतं.
आणि तिसरा स्तंभ, संशोधन. हे खूपच महत्वाचं आहे. ती कंपनी काय काम करते, त्यांची ध्येय काय आहेत आणि ज्या पदासाठी आपण अर्ज केलाय त्यात नक्की काय काम करायचं आहे, हे सगळं नीट समजून घ्या. याचा फायदा काय? एकतर प्रश्नांची उत्तरं आत्मविश्वासाने देता येतात आणि दुसरं म्हणजे मुलाखतीच्या शेवटी आपणही काही चांगले प्रश्न विचारू शकतो.
चला तर मग बाह्य तयारी तर झाली आणि यामुळे आत्मविश्वास थोडा वाढलाच असेल. आता या बाह्य तयारीतून मिळालेल्या आत्मविश्वासाला आतून म्हणजे आंतरिक निश्चितीमध्ये कसं बदलायचं ते पाहूया.
आपला आत्मविश्वास आहे ना, तो शब्दांपेक्षा जास्त आपल्या देहबोलीतून दिसतो. चेहऱ्यावर एक हलकसं स्मितहास्य, समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलणं आणि खुर्चीत ताठ बसणं, या अगदी छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत, पण यामुळे खूप मोठा फरक पडतो.
आणखी एक महत्वाची गोष्ट, मुलाखतीच्या ठिकाणी नेहमी 15-20 मिनिटं लवकर पोहोचा.
यामुळे काय होतं की आपल्याला थोडं शांत व्हायला, तिथल्या वातावरणाशी जुळवून घ्यायला वेळ मिळतो. आणि हो, हे आपली वेळेची शिस्तसुद्धा दाखवतं.
बरं, मग एक प्रश्न येतो की सराव करणं इतकं महत्वाचं का आहे? का दिला जातो सरावावर एवढा भर?
कारण सरावाने आत्मविश्वास येतो. मग सराव कसा करायचा? तर बघा, मित्र किंवा घरातल्या कोणासोबत एक मॉक इंटरव्ह्यू देता येईल किंवा अगदी आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करता येतो. आपला आवाज रेकॉर्ड करून ऐकणं हाही एक उत्तम उपाय आहे. या सगळ्यामुळे ना मनातली भीती कमी होते आणि बोलण्यात एक प्रकारची सहजता येते.
आणि या सगळ्या तयारीनंतर येतो शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे मानसिक तयारी. शांत राहणं, सकारात्मक विचार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं. हाच खऱ्या यशाचा पाया आहे.
तर मग तयारी झालीये, आत्मविश्वासही वाढलाय. मग आता मुलाखतीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे प्रश्नोत्तरांचा टप्पा.
हा प्रश्न तर हमखास विचारला जातो, तुमचे स्ट्रॉंग पॉइंट्स किंवा गुण काय आहेत? आता याचं उत्तर देताना फक्त मी मेहनती आहे किंवा मी टीम प्लेअर आहे असं म्हणून चालणार नाही, तर तो गुण त्या नोकरीसाठी कसा महत्त्वाचा आहे हे एका उदाहरणासहित सांगा. जसं की मी वेळेचं नियोजन खूप चांगलं करतो, माझ्या मागच्या प्रोजेक्टमध्ये मी डेडलाईनच्या आधीच काम पूर्ण केलं होतं, असं काहीतरी.
आता येतो तो अवघड प्रश्न, तुमच्या कमतरता काय आहेत किंवा what are your weaknesses? आता इथे प्रामाणिक राहणं महत्त्वाचं आहे, पण आपली कमतरतासुद्धा एका सकारात्मक पद्धतीने सांगण्याची एक कला आहे.
उदाहरणार्थ हे उत्तर बघा. मी कधीकधी परफेक्शनवर, म्हणजे प्रत्येक गोष्ट अगदी परिपूर्ण करण्यावर जास्त लक्ष देतो, पण आता मी वेळेचं व्यवस्थापन करायला शिकत आहे. यात काय झालं? कमतरता मान्य केली, पण त्याचसोबत ती सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत हेही सांगितलं. यातून आपली आत्मजागरूकता आणि सुधारण्याची इच्छा दिसून येते.
आणि मग येतो तो प्रश्न, आम्ही तुम्हालाच का निवडायचं? हा तो प्रश्न आहे जिथे आपल्याला आत्मविश्वासाने आपलं महत्त्व पटवून द्यायचंय.
याचं उत्तर देताना आपला प्रामाणिकपणा, आपली जबाबदारीची भावना आणि नवीन गोष्टी शिकण्याची आपली तयारी यावर भर द्या. थोडक्यात आपली मूल्य कंपनीच्या मूल्यांशी कशी जुळतात हे दाखवून द्यायचंय.
चला, आता आपण काही गोल्डन रूल्स पाहूया. हे असे नियम आहेत जे आपली मुलाखत फक्त चांगली नाही तर एकदम उत्कृष्ट बनवू शकतात.
काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही कटाक्षाने टाळायच्या आहेत. काय टाळायचं? तर खोटं बोलणं आणि अति आत्मविश्वास. आणि काय करायचं? फोन सायलेंटवर ठेवायचा आणि स्पष्टपणे बोलायचं. या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आपल्या व्यावसायिकतेबद्दल खूप काही सांगून जातात.
मुलाखतीच्या शेवटी आपल्याला एक संधी मिळते प्रश्न विचारण्याची, आणि ती संधी सोडू नका. कंपनीच्या वर्क कल्चरबद्दल विचारा, भविष्यातल्या संधींबद्दल विचारा. या प्रश्नांमधनं हे दिसतं की आपण फक्त एक नोकरी नाही तर एक करिअर शोधत आहोत.
आणि शेवटी तोच विचार पुन्हा एकदा लक्षात ठेवूया ज्याने आपण सुरुवात केली होती. मुलाखत म्हणजे फक्त कंपनी आपल्याला निवडत नाही, तर आपणही ती कंपनी आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे ठरवत असतो. ही एक प्रकारे भागीदारी शोधण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे पुढच्या वेळी मुलाखतीला जाताना स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा, ही जागा माझ्यासाठी खरंच योग्य आहे का?